काल मला प्रकर्षाने जाणीव झाली किंवा आठवण झाली ती बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या इशाऱ्याची, त्यांनी मांडलेल्या विचाराची. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की इथल्या राजकीय लोकशाहीपेक्षा इथली सामाजिक लोकशाही महत्वाची आहे. जर समाजात लोकशाही रुजली नाही, जर समाजात बंधुतेची भावना रुजली नाही, तर इथल्या राजकीय लोकशाहीला अर्थ उरणार नाही. ती फक्त कागदोपत्री राहील, तो एक दिखावा राहील, अवडंबर राहील. आपल्याकडे झालंय तसंच की आपल्याला दिसायला राजकीय दृष्ट्या लोकशाही दिसते, पण समाजामध्ये ती लोकशाही आहे का, तर तसं दिसत नाही. म्हणून काल बाळासाहेबांनी जाहीर केलं की आदिवासी प्रतिनिधींनी केवळ आदिवासींसाठी राखीव असलेल्या जागेवरच लढवावं या पद्धतीची मानसिकता इथल्या राज्यकर्त्यांनी बनवून ठेवलेली, इथल्या समाजाने बनवून ठेवलेली आहे. ती मानसिकता मोडणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना तसं बंदिस्त न ठेवता आरक्षित नसलेल्या सर्वसाधारण जागेवर सुद्धा आदिवासी हा उभा राहू शकतो, लढवू शकतो आणि तो निवडून येऊ शकतो, हे दाखवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने निर्णय घेतलेला आहे की आगामी विधानसभेमध्ये केवळ राखीव जागेवरच नाही तर अनारक्षित जागेवर सुद्धा, सर्वसाधारण जागेवर सुद्धा आदिवासी उमेदवार देण्यात येईल आणि त्यांना विजयी करण्यासाठी, निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकद त्या ठिकाणी पणाला लावली जाईल. केवळ आरक्षित जागेवरती उभा करणं म्हणजे हा नाईलाज झाला ना, नाईलाजाने आरक्षित आहे म्हणून उमेदवारी, ही सगळ्या राजकीय पक्षांची मानसिकता आहे. जर ते आरक्षण नसतं तर महाराष्ट्रातील एकाही मतदारसंघामध्ये 288 पैकी आदिवासी प्रतिनिधीला निवडणूक लढवण्यासाठी कुणीही उमेदवारी दिली नसती. हे इथलं सामाजिक वास्तव आहे, कुणीही ते नाकारू शकणार नाही. केवळ आरक्षण आहे म्हणून त्या ठिकाणी आदिवासी समाजातील उमेदवार शोधला जातो, त्याला उमेदवारी दिल्या जाते. जर आरक्षण नसतं तर ही उमेदवारी मिळाली नसती. पण आमचं म्हणणं आहे की त्याच्या पुढे आता गेलं पाहिजे आपण. केवळ घटनेनं घालून दिलेलं आरक्षण आहे, ते तुम्हाला टाळता येत नाही, नाकारता येत नाही, म्हणून नाईलाजानं केवळ देण्यापेक्षा स्वेच्छेने मनापासून आदिवासी समूहातलं नेतृत्व उभा करण्याची मानसिकता ठेवून, त्यांना मुख्य प्रवाहात सामील करून घेण्याची मानसिकता ठेवून, इतर सर्व समाजाचा नेता सुद्धा आदिवासी होऊ शकतो हे दाखवण्यासाठी म्हणून, हे सिद्ध करण्यासाठी म्हणून आदिवासींना सर्वसाधारण जागेवर प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, त्यांना निवडून आणलं पाहिजे आणि इतर समूहांनी त्यांना मतदान केलं पाहिजे. यासाठी ही सामाजिक लोकशाही रुजवण्यासाठी, ही बंधुतेची भावना रुजवण्यासाठी काल बाळासाहेबांनी जाहीर केलं की आम्ही सर्वसाधारण जागेवर सुद्धा आदिवासी देऊ.
बाकी इतर पक्षांचं जर का या सगळ्या संदर्भात आपण बघितलं, आदिवासींच्या बाबतीतली भूमिका काय आहे, तर जसं इतर सर्व वंचित शोषित समूहाची यांना फक्त मतं हवी असतात, मात्र त्या समूहाचे प्रश्न सोडवायचे नसतात, त्यांचा विकास करायचा नसतो, त्यांना नेतृत्व द्यायचं नसतं, प्रतिनिधित्व द्यायचं नसतं. तीच भूमिका वर्षानुवर्ष आदिवासी समूहाच्या बाबतीत झालेली आहे. मग तो आदिवासी महाराष्ट्रातला असेल, छत्तीसगडचा असेल, मध्य प्रदेशचा असेल, ओरिसातला असेल, कुठलाही असू द्या, त्या आदिवासीला नागवण्याचं, त्या आदिवासीला विस्थापित करण्याचं, त्या आदिवासीला गोळ्या घालण्याचं काम या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाच्या सरकारांनी.